मोदी आणि राहुल गांधी यांची कंपॅरिझन त्यांच्यासमोर आली असेल आणि त्यामुळे नरेटिव्ह बदलण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे त्यांचा. आणि त्यामुळं लोकांना प्रामाणिक, निष्ठावंत आणि असाच माणूस जास्त प्रायोरिटीनं स्वीकारावासा वाटतो. हे हास्यास्पद वाटत नाही का तुम्हाला? ही लढाई कुणाच्या विरोधी आहे हे सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे आणि बारामतीकर त्या प्रश्नाचं त्याच पद्धतीनं उत्तर देतील. याच्यात नरेटिव्ह बदलण्याचा प्रयत्न हा दिसतोय. कदाचित सर्वेमध्ये मोदी आणि राहुल गांधी यांची कंपॅरिझन त्यांच्यासमोर आली असेल आणि त्यामुळे नरेटिव्ह बदलण्याचा हा छोटासा प्रयत्न आहे त्यांचा की प्रचंड माया समोरच्या बाजूनं गोळा करण्यात आलेली आहे. आम्ही जनतेच्या साथीनं, जनतेच्या जीवावर निवडणुकांना सामोरं जातोय. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातले जनता याचा विचार नक्की करेल आणि पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंच्या आणि काँग्रेस पक्षाच्या पारड्यात आपलं वजन टाकेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र पूर्ण रुळावर आणण्याचं काम करेल.
साहेब, माढा आणि साताराबाबत काल काय निर्णय होणार आहे? कारण तिथल्या
निर्णय झाल्यावर सांगतो. पुढचा प्रश्न काय? बजरंग सोनवणे आमच्या पक्षातच पूर्वीपासून होते, ते कुठेही गेलेले नव्हते आणि त्यांचा पक्षप्रवेश करण्यापेक्षा त्यांना पुन्हा कार्यरत करण्याचं काम आम्ही त्या दिवशी केलं. आणि बजरंग मेटे ब, ब, बजरंग सोनवणे यांच्याकडे लोकसभेच्या प्रत्येक बूथवर लढण्याचा अनुभव आहे. त्यांनी एक लोकसभा लढवलेली आहे आणि ते आमच्या पक्षात पवार साहेबांच्या विषयी त्यांची आत्मीयता ही पूर्वीपासून होती आणि कार्यकर्ते सगळे सगळ्यांचं मत आम्ही लक्षात घेऊन त्या निर्णयापर्यंत आम्ही आलो. मेटेताईंच्याबद्दल किंवा मेटे साहेबांच्याबद्दलही आम्हाला जरूर आदर आहे आणि म्हणून साहेबांनी त्यांना बरोबर घेऊन आपण एकत्रितपणाने भविष्यकाळात काम करू शकू अशी असा विचार मांडलेला आहे. मला अपेक्षा आहे की त्या त्याला योग्य प्रतिसाद देतील. यांचा प्रशासकीय कामाचा अनुभव देखील आहे. नाही, आता चर्चा बरीच पुढे गेलेली आहे, त्यामुळं या जुन्या प्रश्न म्हणजे बऱ्याच काही आठवड्यांपूर्वी हा प्रश्न आम्हा सगळ्यांना विचारला जात होता, तर त्याच त्याच प्रश्नांची वारंवार उत्तरं देण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही.
मात्र बारामतीमध्ये पाटील
हो, बारामतीत पाठिंबा दिलेला आहे आणि आम्ही त्यांचे आभारी मानलेले आहेत. बारामतीत त्यांनी सहकार्य केले, अन्य जागांवर त्यांनी सहकार्य करावं अशी आमची अपेक्षा आहे. पण त्यांचेही काही कन्स्ट्रेंट्स असतील, काही मर्यादा असतील, त्यांच्याही पक्षाचं येईल, त्यांचेही काही हे असतील, त्यामुळं वेगवेगळ्या ठिकाणी त्यांनी वेगळे उमेदवार उभा करण्याचं ठरवलेलं दिसतंय. मी काय तिकडचं गणित केलेलं नाही, कारण तिथं आमचे ओमराजे निंबाळकर जे आहेत ते खासदार आहेत, सिटिंग खासदार आहेत, निष्ठेने उद्धव ठाकरेंच्या बरोबर राहिलेले ते खासदार आहेत आणि कधी त्यांनी निष्ठा ढळून दिलेली नाही. तिथले आमदार कैलास पाटील किंवा ओमराजे यांनी उद्धव ठाकरेंची साथ अतिशय प्रामाणिकपणाने केलेली आहे, ही मी जवळून मागच्या दोन वर्षात पाहिलेलं आहे. आणि त्यामुळं लोकांना प्रामाणिक, निष्ठावंत आणि असाच माणूस जास्त प्रायोरिटीनं स्वीकारावासा वाटतो. मला खात्री आहे की त्या ठिकाणी ओमराजे निंबाळकरच मोठ्या मताने निवडून येतील.